अहिल्यानगर शहरात लावण्यात आलेले चिथावणी बोर्ड काढा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर समोरील परिसरात एक फलक लावण्यात आला असून त्याच्यावर आय लव मोहम्मद मेरा घर जला दो कोई शिकवा ना होगा मुझे कत्तल कर दो बदला ना होगा मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी समझता ना होगा आशा आशयाचा मजकूर लिहिलेला एक फलक अहिल्यानगर शहरातील कोतोली पोलीस स्टेशनच्या बाहेरील परिसरात लावण्यात आलाय तर हाच चिथावणी केली आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज ट्वेंटी फोर अहिल्यानगर हरकत नाही ज्याला लावा, लावा पण कुठेतरी आव्हान मिळायला मजकूर नसावं आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला शिकवा न होगा मुझे कर करतो बदला न होगा मगर शाह ने मोहम्मद तो सिर्फ तलवार उठेगी समझौता ना तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधान मध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं पण अशा जर पद्धतीने कोणी आव्हान ते पण पुन मध स्टेशनच्या गेटच्या बाहेर अभव हे काढण्याकरता देखील पुलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत